नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आता शेवटची संधी देण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यासाठी तुम्ही Awaas plus 2024 या ॲपच्या माध्यमातून सेल्फ सर्वे करून तुमचं नाव घरकुल योजनेमध्ये तुम्ही जोडू शकता. पूर्वी 30 एप्रिल 2025 पर्यंत यासाठी मुदत देण्यात आली होती, परंतु आता ही मुदत वाढवण्यात आली आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती किती आहे, कशा पद्धतीनं घरकुलसाठी अर्ज करायचा, या ॲपमध्ये अर्ज कसा करायचा. मित्रांनो, या वर्षी 2025 मध्ये जर तुम्ही घरकुलसाठी अर्ज केला तर तुम्हाला पुढच्या 1-2 वर्षात घरकुल योजनेचा लाभ मिळू शकतो, ज्यासाठी जवळपास 2 लाख रुपयापर्यंत अनुदान राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाच्या वतीनं, दोघांच्या वतीनं लाभार्थ्यांना दिलं जातं. पूर्वी अनुदान कमी होतं, आता वाढवण्यात आलं आहे. जर भविष्यात तुम्हाला घर बांधायचं असेल तर तुम्ही आत्ताच घरकुल योजनेसाठी अर्ज करून ठेवा. यासाठी बघा, पूर्वी जी 30 एप्रिल तारीख होती ती वाढवून आता 15 पर्यंत तारीख देण्यात आली आहे.
15 मे.
तुम्ही या ठिकाणी केंद्र शासनाचं हे जे पत्र आहे ते बघू शकता, ज्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जो ऑनगोईंग सर्वे आहे आवास प्लसचा, तो सर्वे त्याची तारीख वाढवून एक्सटेंड करण्यात आली आहे 15 मे पर्यंत. सॉरी, पूर्वी 15 एप्रिल म्हणालो, 15 एप्रिल नाही, 15 मे पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामुळं तुम्ही आता तुमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून देखील सर्वे करून घेऊ शकता. आता हा आवास प्लसचा जो सर्वे आहे तो कसा करायचा त्याचा एक सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बनवलेला आहे. तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओच्या शेवटी या ठिकाणी तो व्हिडिओ तुम्हाला दिसून जाईल. तो व्हिडिओ तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर बघून घ्या. आणि जर तुम्हाला सर्वे करायचं जमलं नाही किंवा तुमच्या मोबाईलमधून होत नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीकडे अर्ज करू शकता, ज्यामुळे तुम्हाला घरकुल योजनेसाठी अर्ज करता येईल आणि तुमचा लाभार्थी म्हणून निवड होऊ शकते पुढील 1-2 वर्षामध्ये. त्यामुळे अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.